veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
शिवसेनेच्या ताला ठोको आंदोलनानं भूमी अभिलेख कार्यालयात अधिकाऱ्यांची उडाली तारांबळ. तीन तासांचं ठिय्या आंदोलनानंतर अखेर शेतकऱ्यांना मिळाला न्याय. ठाकरे गट शिवसेनेचे युवासेना माजी जिल्हाप्रमुख प्रकाश मारोटकर यांनी दिला होता आंदोलनाचा इशारा. उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात अनागोंदी कारभार सुरू असल्यानं ठाकरे गटाच्या शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी कार्यालयात ताला ठोको आंदोलन सुरू केलं. तीन तास कार्यालयात ठिय्या दिल्यानंतर उपस्थित शेतकऱ्यांना मोजणीच्या तारखा दिल्या व उर्वरित प्रकरणे पंधरा दिवसांच्या आत निकाली काढणार असल्याचं लेखी पत्रानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. भूमी अभिलेख कार्यालयातील कारभार रामभरोसे चालत असून शेतकऱ्यांना वारंवार कार्यालयात चकरा माराव्या लागत आहे. अधिकारी भेटत नसल्यानं शेतकरी प्रचंड त्रासले आहे. काही शेतकऱ्यांच्या मोजण्या एक वर्षांपासून तर काही मोजण्या सहा महिन्यापासून प्रलंबित आहे. दुसरीकडे मात्र पैसे घेऊन काही विशिष्ट नामांकितांच्या मोजण्या दोन महिन्यात निकाली निघाल्याचं लक्षात आल्याने शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी कालच तीव्र आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केले होते. अखेर प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी भूमी अभिलेख कार्यालयात धडक देऊन तब्बल तीन तास ठिय्या दिला. दरम्यान उपस्थित अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं का आंदोलनकर्त्यांनी कुलूप आणून ताला ठोकण्याचा इशारा दिल्यानं काही वेळ कार्यालयात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर संबंधित शेतकऱ्यांना पाच जूनला मोजणी करणार असल्याची नोटीस तात्काळ दिली व तक्रारीनुसार चौकशी करून यात दोषींवर कार्यवाही करून इतर प्रकरणे पंधरा दिवसात निकाली काढण्याचे लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं.